आमचे मित्रवर्य वसंतजी सुगावे सर यांच्या ग्रामपंचायतीचा हॉल त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिला. खरं तर ही पत्रकारांसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांचं पहिले माझ्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी माझे सहकारी मित्र, ज्येष्ठ पत्रकार, आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे कार्याध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पांडे सर, आमचे जिल्हा संघटक ऋषिकेश कोंडेकर सर, आमच्या डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष भगवानजी शेवाळे, आमचे मुटखेडकर सर, ज्येष्ठ पत्रकार कुकर्ले मामा, आपले तालुका अध्यक्ष गंगाधरजी ढवळे, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे ए पी I Bhosale साहेब,
वाहबुद्दीन शेख,
हां
ज्येष्ठ पत्रकार वाहबुद्दीन शेख.
हां ज्येष्ठ पत्रकार बाबुद्दीन शेख,
लाईट काम चालू आहे, डी पी कोसळली.
सर्व माझे मित्रवर्य ब पत्रकार बंधूंनो, खरं तर मला प्रत्येक ठिकाणी वेळेचं बंधन दिलं जातं, कारण बोलायला गेलं तर इतकं बोलत राहतो आणि माझं मला भान राहत नाही.
हां, डेपो. एक एक दीड तास.
त्याच्यामुळे मला सोबतच मी काय लोकांना सोबत आता कोंडेकर सरांना सोबतच ठेवतो की असे बरोबर माझी पॅन्ट ओढून घेतात, थांबव मला, असे लोक पाहिजेत, नाही तर उगी आपलं किती वेळे कार्यक्रम चालू राहतो.
घंटी वाजवा, घंटी वाजली, तास पडला म्हणून तुम्हाला बंद केलं.
हरकत नाही, चांगल्या वातावरणाच्या ठिकाणी आणि एक आपण पायथ्याशी आज हा कार्यक्रम घेतो आहोत, ही सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. कारण देवाच्या देवस्थानाच्या ठिकाणी जिथे कार्यक्रम झाले ते कार्यक्रम यशस्वी करतात, हा माझा अनुभव आहे. आणि तुम्हाला ते व्हॉइस ऑफ मीडिया हे आत्ताच यशस्वी घडणार आहे, तर गेल्या चार वर्षापासून याचा परिश्रम जे आहेत आपण बघितलं त्रेचाळीस देशामध्ये आज संघटन खूप प्रचंड प्रमाणात मोठं प्र संघटन झालेलं आहे. आज संघटनेची ताकद एवढी वाटली का एक ते दीड लाख पत्रकार आज कुठल्या गोष्टीचं आपण याला श्रेय म्हणू शकत नाही की ही सगळी ताकद आपले राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीपभाई काळे यांच्या माध्यमातून उभी झाली. आपल्या नांदेडचे खरं तर ते भूमिपुत्र आहेत आणि हे करत असताना त्यांना अनेक संकटाला सामोरे जावं लागलं. या संकटाचा विचार न करता ही ताकद, पत्रकारांची ताकद कशी उभी राहील याचा विचार त्यांनी सातत्याने केला आणि ह्या तब्बल गिनीज बुकमध्ये याची नोंद झाली हे सांगावयास हरकत नाही, कारण हे आपल्याला माहिती आहे की याची प्रमाणपत्र आपल्याला वितरित झाली. ही पहिली संघटना देशात नाही जगातली असेल की याची नोंद इतिहासामध्ये झालेली आहे. म्हणून ही संघटना खूप मोठी आहे. राहिला प्रश्न, बऱ्याच अंशी आपण असं बोलतो की आता कार्ड वाटप झालं, विम्याचा विषय होता तो आम्ही पांडे सर कालच्या बैठकीमध्ये आम्ही विश्लेषण केला, परवाही आम्ही अधिकारी काही लोकप्रतिनिधीकडे गेलो होतो. आता सुगावे साहेब सुद्धा आहेत आणि राजकीय लोक असो की अधिकारी वर्ग असो हा सगळ्यात चांगला असतो. बघण्याचा दृष्टिकोन बदला, दृष्टिकोन बदलला तर निश्चित पद्धतीने आपल्यासाठी ते कधी पण चांगले काम करतात. मध्यंतरी मार्कड साहेबांचा विषय केला गेला, मलाही सांगितला गेला. पोलीस अधिकारी चांगलेच असतात, फक्त पोलीस अधिकाऱ्यांना बोलताना एखादा अधिकारी जरी आला तर त्याच्यासोबत वर्तन चांगलं करायचं. आपली ताकद कमी नाही, तुम्हाला सांगतो की आपली ताकद फार मोठी आहे आणि या ताकदीसाठी कोणाकडं फार काही आपल्याला झुकायची शक हे नाही, पण आपण शक्यतो आपलं वर्तन बिघडू नये. आपण अधिकाऱ्यांनाही जर मदत केली तर ते निश्चित आपल्याला मदत करतील किंवा आपल्याला ते सहकार्य करतील, त्यांची पण भूमिका असते. झालेली असेल एखादी गोष्ट अनावधानानं मार्कड साहेबांकडनं घडली असेल, ती आमच्या थोड्या वेळाला पण होते, तिथे ए पी I म्हणून त्यांनी कार्य केलं नाही, माझा त्यांचा चांगला परिचय आहे. मध्ये त्यांना मी फोन लावण्याचा तेच आहे, तेच आहे, मला माहिती आहे, तेच मार्कड साहेब आहेत.
तेच होईल.
व्यक्तिमत्व कसं असलं तरी प्रशासनावर लोड असतो. आपण पत्रकार आहात, शंभर टक्के तुमच्यावर जी काही गोष्ट झाली तर मी त्यांना या विषयावरती एकदा फोन केलेला आहे आणि त्याच्यावरही त्यांना मी बोललेलो की सर आपण एकदा पत्रकारांची बैठक घ्या आणि एकदा सगळ्यांच्या ओळखी करून घ्या. उद्या भविष्यामध्ये ह्या चुका आपल्याकडून काय कोणाच्याच माध्यमातून व्हायला नको. आणि पोलीस प्रशासन चांगलं सहकार्य, पोलीस प्रशासनाचे संबंध आपण बघितले, माझे पण चांगल्या स्तरावर आपण त्या ठिकाणी प्रस्थापित केलेले आहेत. आणि कुठलाही अधिकारी मदत करताना चुकीच्या पद्धतीने करत नाही, आपल्याला तो सहकार्यच करतो. पण ठीक आहे, त्या संदर्भात जी काही चूक झाली असेल आपण सगळेजण त्यांना एकदा परत बोलू. तुमचा जो प्रश्न आहे, आपण प्रश्न अधिकाऱ्यांचे आणि पत्रकारांचे मिटवल्यापेक्षा आपल्याला समाजाचे प्रश्न मिटवायचे, हा सगळ्यात मोठा माझ्यासाठी प्रश्न आहे. आणि तो आपण जर मिटवला तर खरे पत्रकार आपण आहोत. अधिकारी आपल्याला शंभर टक्के, तुम्ही आज बघितलं एवढं मोठं जरांगे पाटलांचं आंदोलन झालं, मला सांगा आज तिथं त्या ठिकाणी स्टेजवर मंत्री गेले, मुख्यमंत्र्यांचं तिथं पूर्ण ताफा गेला, समिती गेली, उपसमित्या गेल्या, अधिकारी तिथे कितीतरी पी एस आणि कितीतरी पोलीसवाले तिथे उभे होते. ताकद निर्माण केली पाहिजे आपल्या लेखणीतून आणि आपल्या ह्याच्यातून. ती ताकद जर खरी असेल तर काही फार मोठी गोष्ट नाही. म्हणून आपण आपल्या लेखणीतून आकर्षित करा प्रत्येकांना, माझं एवढंच सांगणं आहे. आणि या जर लेखणीतून आकर्षित करण्याचा खऱ्या अर्थानं आपण सर्व पत्रकार बांधवांना प्रयत्न केला तर कोणापाशी जायची आपल्याला गरज पडणार नाही. लक्षात घ्या, पत्रकारिता ही एक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ याच्याकडे बघितलं जातं आणि हा लोकशाहीचा आधारस्तंभ अजरामर राहावा यासाठी सगळ्यांची साथ फार मोठ्या प्रमाणात आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सांगितलं गेलं की संघटन सगळ्यात मोठं नायगाव तालुक्यात झालं आणि खरंच त्याचा अभिमान आहे. हा अभिमान फक्त माझ्या नांदेडला नाही आहे, तर हा हा अभिमान नांदेडच्या नव्हे तर हा महाराष्ट्राला नव्हे तर भारताला अभिमान आहे. जे की आम्ही जेव्हा जिल्हाध्यक्षांच्या बैठकी आमच्या झाल्या, जेव्हा नांदेड हा पॅटर्न इलेक्शन झालं, लोकशाही पद्धतीने जिल्हाध्यक्ष किंवा तालुकाध्यक्ष निवड झाले, तेव्हा नायगावचं नाव मी आवर्जून जेव्हा जिल्हाध्यक्ष मला तीन तीन जिल्हाध्यक्ष त्या बैठकीमध्ये दिले होते की या तीन जिल्हाध्यक्षांना तुम्ही तुमचं कसं पॅटर्न राबवलं याबद्दल तुम्ही मार्गदर्शन करा म्हणून किंवा त्यांच्यासोबत संवाद साधा, तर तेव्हा मी नायगावचं आवर्जून नाव सांगायचो की सगळ्या तालुक्यामध्ये हात वर उंचावून इलेक्शन झालं, घोषित इलेक्शन झालं किंवा बहुमतानं किंवा आवाजाच आवाज पद्धतीने मतदान झालं, पण या ठिकाणी गोपनीय पद्धतीने मतदान झालं. हा महाराष्ट्रात नव्हे देशातला एकमेव तालुका हा नायगाव तालुका आहे. त्याच्यामुळे तुमची ताकद खूप मोठी आहे. मला सांगा, आज ह्या ताकदीला भ्यायची गरज नाही. आज एवढे पत्रकार समोर गेले तर कुठला अधिकारी तुम्हाला विचार विचार करेल तुमच्यावर, त्याच्यावर दबाव नाही आणायचा आपल्याला. सन्माननीय अधिकारी कोणी असो, मी अधिकाऱ्याबद्दल कधी चुकून बोलत नाही, कारण अधिकाऱ्यांबद्दल बोलण्याचा विषय येतो कुठे, जेव्हा आपल्याला खरंच अन्याय झाला तर आपण अधिकाऱ्यांना बोलू शकतो, जबाब विचारू शकतो. आणि त्या ठिकाणी जर त्यांनी आपल्याला उत्तर नाही दिले तर आपली लेखणी कशासाठी आहे? आपली लेखणी का झिजली काय? मला सांगा, आज मी एक सदर लिहितोय, तुम्हाला माहिती आहे शिक्षकांबद्दल, मा गुरुजींबद्दल लिहितो मी की दिव्यांगाच्या बोगस प्रमाणपत्राचा वापर करून या ठिकाणी बोगसगिरी पद्धतीनं या ठिकाणी बदलीचं त्या ठिकाणी बदली करून घेतल्या गेली, असं मी त्या ठिकाणी लिहायला सुरुवात केलेली आहे. अकरावं सदर आहे, मला खूप विरोध झाले, परंतु मला माहिती आहे की याच्यामध्ये पकडले जाणार आणि दिव्यांगावर खरा अन्याय, जो खरे दिव्यांग आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय उकरून काढण्यासाठी मी एकशे एक, मला म्हणे तुम्ही किती भाग लिहिणार, मला एका शिक्षक वरांचा फोन आला, व्हाईस करून तुम्ही असे किती भाग लिहिणार, मी म्हणलं जोपर्यंत लोकपत्र म्हणतो तोपर्यंत लिहिणार. ते म्हणले जोपर्यंत म्हणजे म्हणजे एक तर न्याय मिळावा आणि नसेल तर लोकपत्र आहे जोपर्यंत ठेवलं लोकपत्र तोपर्यंत मी लिहिणार. मग त्याला किती दिवस लागू, त्यांना म्हणलं चार वर्ष लागू दे, माझा चारशे एक एपिसोड चालेल, पण मी सोडणार नाही जोपर्यंत शिक्षकांना न्याय मिळणार नाही.
आणि वेळेप्रसंगी मी हे सांगितलं, जेव्हा एक वेळेस न्यायपालिका बाहेर आली होती आणि जजनं एक वक्तव्य केलं होतं की या लोकशाहीला लोकशाहीसोबत या न्यायाला सुद्धा धक्का लागत आहे, कुठेतरी दबाव येत आहे. एकदा एक कॉन्फरन्स झाली देशाची आणि त्याच्यामध्ये आलं. आता ही सुद्धा परिस्थिती अशी आली, जर लिखाण करत असताना पत्रकारावरती पंधरा वीस पंचवीस चाळीस भाग झाले आणि जर प्रशासनानं याची दखल नाही घेतली तर आता इथून पुढं लोकशाही पद्धतीने पत्रकारांना सुद्धा उपोषण करावं लागणार आहे. आणि यासाठी प्रशासनानं प्रशासनाला दबाव देण्यासाठी म्हणून नव्हे, आमचं म्हणणं आहे की प्रशासनाने ती भूमिका तपासावी, त्याचं जे काही कागदपत्र आहे त्याची तपासणी करावी आणि योग्य लोकांना न्याय द्यावा. जो शेतकरी असेल त्या शेतकऱ्याला न्याय द्यायला पाहिजे. त्याच्या ठिकाणी पंचनामे, आज आपल्याकडे अतिवृष्टीचं फार मोठं संकट निर्माण झालं, तिथे त्या ठिकाणी पंचनामे कसे व्हायचे आपण तिथं लक्ष फोकस केलं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी एक लक्षात घ्या, जसं आता भोसले सरांनी सांगितलं, सुगावे साहेबांनी सुद्धा आपल्या भाषणातून व्यक्त केलं, पत्रकार हा फार मोठा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इतका मोठा पत्रकार आहे की एका फोनवरती त्या पत्रकाराच्या फोनवरती आमदारांना पण उत्तर द्यावं लागणार आहे, मंत्र्यांना उत्तर द्यावं लागणार आहे, महामहिम राज्यपालांना उत्तर द्यावं लागणार आहे, महामहिम राष्ट्रपतींना उत्तर द्यावं लागणार आहे, महामहिम समजा पंतप्रधान महोदयांना याच्यावरती उत्तर द्यावं लागणार आहे. मग मला सांगा, ही ताकद कमी आहे का हो? आपली ताकद आपण कमी का करून घ्यायची? आपली ताकद आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये कमी करून घ्यायची नसेल तर याच्या मागचं एकमेव असा विषय आहे की आपण प्रत्येकाने या संदर्भामध्ये एक विचार करण्याची वेळ आलेली आहे. कोणासोबत आपल्याला झुकायचं नाही. मी एक पहिलं सांगितलं तत्व की तत्ववादी वागलं तर आपल्याला कोणासोबत झुकायची गरज पडत नाही. ठीक आहे, अधिकारी मलाही बोलतात, मलाही अधिकाऱ्यांनी बोललेले आहेत, परंतु आपण तत्ववादी पद्धतीने जायचं. तुमच्या तत्ववादी पद्धतीने जा, कोणावर अन्याय झाला तर मी तुमच्या पहिलं पुढं येईल, पहिलं आपण तिथं त्या ठिकाणी निवेदन द्यायला जाऊ, हरकत नाही. परंतु चुकीचं पत्रकारांच्या बाबतीत एखादं वर्तन जाऊ नये, त्याची शहानिशा पत्रकारांनी पण केली पाहिजे. आता बऱ्याच लोकांनी पण लिहिण्याचा प्रयत्न केला, विरोधाभास लिहिण्याचा प्रयत्न केला, पण माझं म्हणणं आहे की मी कोणावरही बोलणार नाही. पण माझं एक म्हणणं आहे की त्याची त्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, त्याची क्रॉस तपासणी झाली पाहिजे. आपण लिहित असताना अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन लिहिलं पाहिजे की तुमच्या भागामध्ये असा असा प्रॉब्लेम झाला आहे, सत्य आहे का? ते सत्य म्हणतील नाही तर खोटं म्हणतील. आपण जर आपल्याला सत्य आढळलं तर आपण सत्य लिहायला हरकत नाही, भले किती आरोप त्याच्यावर आरोगन त्याच्यात किती पण आर्ग्युमेंट होऊ द्यात, पण ते किती जरी पद्धतीने झाले तुमच्यात ताकद पाहिजे की आपलं पहिल्यांदा अधिकारी विचार. आपण अधिकाऱ्यांना न विचारता बातम्या सुरू केल्या तर सत्य वेगळं असतं आणि बाहेर वेगळं चाललं असतं. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना विश्वास पहिल्यांदा घ्यावं. अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे की तुमच्या भागामध्ये असं झालंय. शेतकऱ्याच्या बाबतीत विचार केला तर पंचनामे तहसीलदारांना जर विचार केला तर तहसीलदार साहेब तुमच्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी, आपल्या तालुक्यात अतिवृष्टी झाली, काही तालुक्यामध्ये अतिवृष्टी किंवा काही गावात अतिवृष्टी झाली असताना त्या ठिकाणची पंचनामे योग्य झाली नाही, ही पस्तीचे सत्य आहे का? तर ते म्हणतील की आमच्याकडं अधिकारी कमी आहेत, त्याही गावातले आम्ही पंचनामे करणार आहोत. कोणीतरी येताना सांगून जातं की त्या गावात अतिवृष्टीचे पंचनामेच होणार नाही, आपण लावून टाकतो, तहसीलदार यांचं दुर्लक्ष, त्या गावात पंचनामे होणार नाही अशी माहिती मिळाली म्हणून.
दवाखाना मिला.
चुकीची माहिती का घ्यायची? माझं म्हणणं असं आहे की आपण अधिकाऱ्यांना बोला ना, आणि जर अधिकारी नाही बोलला, लक्षात घ्या, जर तुम्हाला अधिकारी नाही उत्तर दिलं तर आपली पेन आहे.
हाँ, सामने सामने जाओ, कमान के सामने जाओ.
आपल्या भागामध्ये एक प्रकरण झालं तर तुम्हालाही माहिती आहे, तुमच्याच नायगाव तालुक्यातलं आमच्याच लोकपत्र बदल झालेलं आहे. मी कोणी अधिकाऱ्याचं नाव घेत नाही, पण त्यांनी सांगितलं तुझा पेपर किती, दीड पेपर आहे, बरोबर आहे. आपल्याच आमच्याच पत्रकाराला एकाला एक अधिकारी तुमच्या नायगावचा अधिकारी बोलला होता, आम्ही अर्ध पान लिहिलं. आता त्यांनी माफीनामा दिला म्हणून नाव घेत नाही मी, अर्ध पान लिहिलं आम्ही त्याच्यावर, एक पान लिहिलं आम्ही. आता एक पान लिहिल्यानंतर दुसरा भाग सुरू केला.
आता स्वर्गीय वसंतराव चव्हाणांचा फोन त्यावेळेस साहेबांना गेला, आमच्या साहेबांना फोन केला, साहेबांनी त्यांना सांगितलं बा काहीतरी घडलं असेल म्हणूनच त्यांनी लिखाण केलं असेल. ते म्हणले काय सत्यता? मी म्हणलं साहेब तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो. त्यांनी दीड पेपरचा उल्लेख केलेला आहे. तर दीड पेपरचा उल्लेख केला, ते म्हणले मग आता बघा तुमच्या पद्धतीनं काय करायचं. मग जेव्हा खुलासा आला आमच्यासमोर तेव्हा सत्य परिस्थिती समोर आली की माझी चूक झाली, मी चुकून त्या ठिकाणी बोलल्या गेले आणि मग आम्ही ते लिखाण थांबवलं. म्हणजे आपल्या ताकद कमी आहे का? जिथं आपण कुठेतरी कानकोंडे असतो तिथं आपण नाही बोलू शकत अधिकाऱ्यांना, ना आपण फेस करू शकतो. माझा आपल्या सर्वांना या क्षणाला एक एकच विनंती आहे, संघटना आपल्यासोबत आहे. आज जिल्हाध्यक्ष पदा मराठवाड्याची जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी दिली असताना त्याही आठ जिल्ह्यांचं कार्य, चार आठ जिल्ह्यांचं कार्य मला बघावं लागणार आहे. जिल्हाध्यक्ष पदावर राहत असताना जेवढा न्याय द्यायचा प्रयत्न केला मी आजपर्यंत करेल. इथून पुढचा माझा कार्यकाळ किती महिने आहे मला माहिती नाही, पण मी